महाराष्ट्रातील सर्व व्यावसायिकांकडून मोटर व्हेईकल फिटनेस लेट म्हणून 50 रुपयांचा दंड रोज आकारण्यात येतोय. मात्र हा दंड auto rickshaw, Tata Magic bus, mini bus यांना परवडणारा नाही. तो अन्यायकारक आहे. म्हणून हा दंड केंद्र आणि राज्य सरकारने रद्द करावा. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा आणि Taxi चालक मालक यांच्यासाठी कल्याणकारी मंडळाला पैसे देऊन कामकाज चालू करावे. महाराष्ट्र सरकारने ऑटो रिक्षासाठी खुले परवाने धोरण मागे घ्यावे. Ahmednagar उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाने ऑटो रिक्षा आणि टाटा मॅजिक विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या अशा कष्टकरी कामगारांना वाहन पासिंगसाठी सहाय्य करण्याच्या मागणीसाठी आज सर्व Ahmednagar जिल्हा ऑटो रिक्षा चालक संयुक्त फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे Morcha नेण्यात आला. यावेळी या मोर्चात खासदार Nilesh Lanke, आमदार Sangram Jagtap, माजी महापौर अभिषेक कळमकर आदींसह रिक्षा चालक मालक, पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे वाहन खरेदी विक्री संघटना असो किंवा आमचे रिक्षा चालक असो, यांच्या जे चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातो, त्या दंड आकारणी ही चुकीची पद्धत आहे. त्या बाबतीत आमचे सर्व रिक्षा चालक असो किंवा खरेदी विक्री करणारे, आमची वाहन खरेदी विक्री करणारे सर्व आमचे सहकारी या ठिकाणी यांनी जे आंदोलन आज कलेक्टर ऑफिस समोर आज या ठिकाणी केलेलं आहे, त्या बाबतीत आता मी त्यांना सर्वांना एक आश्वासित केलेलं आहे का मी लवकरात लवकर राज्याचे परिवहन मंत्री, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटून करू. आता केंद्रातलं सुद्धा एक 24 तारखेपासून अधिवेशन चालू आहे, त्यामुळे <coughs> केंद्रीय परिवहन मंत्र्याला सुद्धा आपण भेटून माझ्या ह्या कष्टकऱ्यांना कसा न्याय देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
त्याचप्रकारे वाहन खरेदी विक्री व्यवसाय करणारे संघटना असतील, त्याचप्रकारे लक्झरी प्रवासी वाहतूक करणारी संघटना असेल, या सर्व विविध संघटनांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये एक मोठा भव्यदिव्य असा एक Morcha काढलेला होता की ज्या जाटक अटी राज्य सरकारच्या वतीनं ज्या लागू केलेल्या आहेत तर त्याच्यावरती खरं तर बदल झाला पाहिजे आणि जो दंड 50 रुपये रोजाप्रमाणे दंड सुरू झालेला आहे त्याची खरं तर ही माफ केला पाहिजे आणि त्या अटी काढून टाकल्या पाहिजे, असा जो काही Morcha काढलेला होता त्याच्यामध्ये सरकारच्या वतीनं आम्ही ह्या आंदोलनाच्या पूर्वीच मुख्यमंत्री महोदयांशी बोललो आहोत आणि येत्या काही दिवसामध्ये 27 तारखेपासून अधिवेशन सुरू झाल्यानंतर निश्चित हा प्रश्न सकारात्मकरित्या मार्गी लागेल असं एक आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी देखील फोनवरती संपर्क साधल्यानंतर दिलेलं आहे. त्यामुळं या प्रश्नाचा एक छडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं देखील आम्ही ग्वाही सर्व आमच्या या ठिकाणी असणाऱ्या रिक्षावाले बांधव असतील, सर्व संघटना असतील यांना दिलेलं आहे.
आज आपल्या Ahmednagar कलेक्टर ऑफिसला Ahmednagar जिल्हा रिक्षा संघटना आणि नगर शहरातील सर्व रिक्षा बांधवांच्या वतीने Morcha काढण्यात आलेला आहे. यासाठी राज्यातील नेते कॉम्रेड बाबा अरगडे असतील, आपले जिल्ह्याचे अविनाश तात्या घुले असतील, त्याचप्रकारे विलासजी कराळे आणि त्यांचे सर्व सहकारी आज त्यांना इथे येण्याची वेळ आणि जवळजवळ हजारो रिक्षावाले या ठिकाणी जमलेले आहेत.
त्यांच्या जमण्याचं एकच कारण आहे, चुकीच्या पद्धतीने दंड आकारला जातोय. मुळातच कोविडचा काळ इतका भयानक होता सर्वसामान्यांना, गरिबांना, आणि त्यामध्येच इतकी झळ लागली होती, आर्थिक झळ. आजही अशी परिस्थिती आहे की प्रत्येकाकडं बऱ्याचशा टू व्हीलर आहेत, इलेक्ट्रिक गाड्या झालेल्या आहेत, लोनवरती प्रत्येकाला गाड्या घेता येतात, म्हणून त्यांच्या धंद्यावर एकीकडे हा परिणाम झाला असताना आज त्यांना 50-50, 100-100 रुपये दंड आकारला जातोय. काल 2 दिवसापूर्वी जे केंद्र सरकारनी आणि राज्याच्या परिवहन आयुक्तांनी त्यांना परिपत्रक काढलं की हा दंड रिक्षा बांधवांना देणं बंधनकारक आहे. रोजच 50-50 रुपये जर दिले त्यामध्ये हा रिक्षा चालक 200 ते 400 रुपये घरी नेतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा 50-100 रुपये द्यायची जर वेळ आली, ही खऱ्या अर्थाने अन्यायकारक बाब आहे. याच्या निषेधार्थ सर्वजण आलेले आहेत. मोदी सरकार 4 तारखेला विराजमान झालं. मोदी सरकारमधील मला एवढंच सांगायचंय वरच्या सगळ्या नेत्यांना, महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना सांगायचंय, हे रिक्षा चालक सुद्धा तुमचे नागरिक आहेत, देशाचे नागरिक आहेत, हे सुद्धा तुमचे मतदार आहेत, यांच्यावर, या गरिबांवर असा अन्याय होऊ देऊ नका. आत्ताच आदरणीय खासदार Nilesh Lanke साहेबांनी सुद्धा आश्वासित केलेलं आहे. आता येणाऱ्या 26 तारखेपासून राज्याचं अधिवेशन असेल, विधिमंडळाचं किंवा केंद्र सरकारमध्ये अधिवेशन असेल, याच्यामध्ये Nilesh Lanke साहेब पाठपुरावा करणार आहेत आणि या ठिकाणी ठाम विश्वास आहे की या रिक्षा आमच्या बांधवांवर, रिक्षा चालकांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय आम्ही होऊ देणार नाही. कारण यापूर्वी देखील केंद्र सरकारने असाच हुकुमशाही पद्धतीने निर्णय लादला होता हिट अँड रन केसमध्ये, त्या संबंधित त्या ड्रायव्हरवर 10,000 रुपये हे त्याला दंड, 10 वर्षासाठी दंड आणि शिक्षा होणार होती. तर आता अशाच पद्धतीचं आपण जर सर्वसामान्य गरिबांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ आलेली आहे, हे खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे. तर हीच आम्ही या ठिकाणी सर्व नेते मंडळांना, आमदार असू द्या, आमचे खासदार असू द्या, हे सगळेजण पाठपुरावा करतील एवढीच या ठिकाणी आपल्याला सांगतो.